देशी वाण म्हणजे चांगलं आणि संकरित वाण म्हणजे शरीरासाठी घातक हा गैरसमज तुम्ही ऐकला आहे का? बऱ्याच लोकांना वाटतं की देशी बियाणं हेच खरं असतं आणि नैसर्गिक असतं, तर संकरित म्हणजे केमिकल आणि धोकादायक असतं. पण खरंच हे सत्य आहे का? शेतकरी आणि ग्राहक म्हणून आपल्याला काय माहिती असणं गरजेचं आहे? चला आज आपण बघूया देशी वाण आणि संकरित वाण यातला खरा फरक, फायदे, तोटे आणि सर्वात महत्त्वाचं खरं काय आणि त्याशी निगडीत पसरलेले गैरसमजसुद्धा काय. देशी वाण म्हणजे आपल्या पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या जतन केलेलं बियाणं असतं. स्थानिक हवामान, जमीन आणि निसर्गाशी ते पूर्णपणे जुळवून घेतलेलं असतं. हे वाण कोणत्याही प्रयोगशाळेत बनवलेलं नसतं, तर शेतकरी बांधवांच्या अनुभवातून, पारंपरिक ज्ञानातून ते तयार झालेलं असतं. देशी वाणांचे मुख्य फायदे काय आहे ते आपण बघू. ते कमी पाण्यातही तग धरतात. स्थानिक रोगांना आणि किडींना नैसर्गिक प्रतिकार करण्याची त्यांची क्षमता चांगली असते. देशी वाणांचं पोषण मूल्य जास्त असतं, जसं की देशी तांदळामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतात आणि देशी ज्वारीमध्ये फायबर्स. सर्वात महत्त्वाचं, शेतकरी बांधवाला स्वतःकडून पुढील हंगामासाठी बी साठवता येतं, म्हणजेच त्याला प्रत्येक वेळेस मल्टीनॅशनल कंपन्यांकडून बियाणं खरेदी करायचा खर्च येत नाही. जसे देशी वाणांचे काही फायदे आहेत तसे तोटेसुद्धा आहेत. देशी वाणांचे उत्पादन संकरित वाणांपेक्षा कमी असतं. याची बाजारात कधीकधी मागणी कमी असते आणि काही वाणांच्या वाढीला म्हणजे काही देशी वाणांच्या वाढीला तुलनेने वेळ जास्त लागतो. म्हणजेच काय, देशी वाण टिकाऊ आहेत पण मोठ्या उत्पादनासाठी थोडे मागे पडतात. पण मग संकरित वाण नक्की काय असतात आणि ते खरोखरच शरीरासाठी घातक असतात का? संकरित वाण म्हणजे नक्की काय? तर दोन वेगवेगळ्या जातींच्या पिकांचे योग्य गुण एकत्र करून बनवलेलं बीज म्हणजे संकरित वाण. हे प्रयोगशाळेत नव्हे तर नैसर्गिक परागीकरणाच्या पद्धतीने विकसित केलं जातं. उदाहरणार्थ, जर एखाद्या वाणामध्ये रोगप्रतिकारक शक्ती चांगली असेल आणि दुसऱ्या वाणामध्ये जर उत्पादन देण्याची क्षमता चांगली असेल तर त्यांचं कॉम्बिनेशन करून जी F1 जनरेशनचं सीड तयार होतं त्याला आपण म्हणतो संकरित. चला बघूया संकरित वाणांचे नक्की फायदे काय काय आहेत. संकरित वाणाचं उत्पादन जास्त असतं, म्हणजे कमी जागेमध्ये अधिक उत्पादन मिळतं. संकरित वाणाची एकसारखी फळं असतात, म्हणजे मार्केटमध्ये त्याला रेटसुद्धा चांगला मिळतो. अनेक संकरित वाणांमध्ये रोग आणि किडीचा प्रतिकार करण्याची क्षमता देखील आपल्याला सुधारवता येते. फळं आणि भाजीपाला अधिक टिकाऊ करण्याची क्षमता संकरित वाणांमध्ये आपल्याला डेव्हलप करता येऊ शकते. आता यामध्ये गैरसमज काय आहे माहिती आहे का, की संकरित म्हणजे केमिकल आणि शरीरासाठी घातक. हा सर्वात मोठा गैरसमज या संकरित वाणांच्या संदर्भात आहे.
संकरित म्हणजे GMO, genetical modified organism नव्हे. बरं, आता एक गोष्ट स्पष्ट करूया. संकरित म्हणजे जेनेटिकल मॉडिफाईड ऑर्गॅनिझम नाही या संदर्भातली. हे बघा, GMO म्हणजे काय असतं की जेनेटिकल मॉडिफाईड ऑर्गॅनिझम म्हणजे काय? असं बियाणं ज्यामध्ये प्रयोगशाळेमध्ये जनुकांमध्ये थेट फेरफार, जीन एडिटिंग करून विशिष्ट गुणधर्म घातले जातात. उदाहरणार्थ, एखाद्या झाडामध्ये जीवाणूचं जनुक घालून कीटक प्रतिरोध प्रोटीन तयार करण्यासाठी जनुक बदलणं हे GMO नावाच्या व्याख्येमध्ये येतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे BT cotton. कॉटनमध्ये GMO आहे. पण संकरित वाण म्हणजे तसं काहीच नसतं. संकरित वाण म्हणजे दोन वेगवेगळ्या जातींच्या झाडांचं नैसर्गिकरित्या परागसिंचन करून तयार केलेलं नवीन वाण असतं. हे क्रॉसिंग एखाद्या शेतकऱ्यालाही शक्य आहे, जसं पारंपरिक बियाणं निवडताना तो करतो. म्हणजेच संकरित वाण बनवताना जनुकांमध्ये प्रयोगशाळेत कुठलाही छेडछाड केला जात नाही. त्यामुळे संकरित वाण हे नैसर्गिक प्रक्रियेने बनवलं असतं आणि आरोग्यासाठी घातक नसतं. या मुद्द्यावर विश्वास ठेवण्यासाठी आपल्याला माहितीची गरज आहे, भीतीची नाही. संकरित वाण हे नैसर्गिक निवड क्रॉसिंगने तयार होतात, त्यात काहीही रासायनिक मिसळलेलं नसतं. खरं तर आपण जे फळं आणि भाजीपाला खातो त्यात 90% गोष्टी या संकरितच असतात. तुम्ही जेव्हा संकरित वाणाला घातक म्हणतात तेव्हा खरी समस्या बियाण्यात नसते, तर त्यावर फवारलेल्या अत्याधुनिक रसायनांमध्ये असते. शेतकरी म्हणून आपल्याला उत्पादन लागतं, पण टिकाऊपणाही आपल्याला हवा असतो. जर तुम्ही कोरडवाहू शेती करत असाल तर कदाचित देशी वाण तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात, कारण ते कमी पाण्यावर नैसर्गिक पद्धतीने तग धरू शकतात. पण जर तुम्ही व्यावसायिक पातळीवर जास्त उत्पादन घेणार असाल, शेडनेट असेल, ठिबक सिंचन वगैरे असतील, तर संकरित वाण जास्त फायदा देतील. ग्राहकांनी काय लक्षात घ्यावं? समजा तुमच्यासमोर टोमॅटो आहे, तो देशी असो की संकरित, प्रश्न बियाण्याचा नाही तर त्यावरच्या रसायनांचा आहे. जास्त फवारणी झालेली भाजी कुठलाही वाण असो शरीरासाठी घातकच ठरेल. म्हणूनच तुमच्या आहारात जैविक विषमुक्त उत्पादन असावं हे लक्षात ठेवा. वाण कोणतंही असो, यापेक्षा ते पिकवलेलं कसं आहे त्याला महत्त्व तुम्ही जास्त द्या. तर मित्रांनो, देशी आणि संकरित वाण यांचा मुद्दा चांगलं वाईट असा नसून योग्य वेळ, योग्य गरज आणि योग्य माहिती यावर आधारित असतो. शेतकरी बांधवाने याचा अभ्यास करून निर्णय घ्यावा आणि ग्राहकांनी आंधळेपणाने निर्णय न घेता माहितीवर विश्वास ठेवावा. देशी वाण असो की संकरित, दोघांनाही आपापलं महत्त्व आहे. देशी वाण टिकवण्यासाठी आपल्याला त्याचा अभिमान वाटायला हवा, कारण त्यामध्ये आपल्या परंपरेचा श्वास आहे.
संकरित वाणाचं सुद्धा महत्त्व कमी नाही, कारण ते आधुनिक काळात उत्पादन वाढवण्याचं आपलं साधन आहे. म्हणून यावर वाद करण्यापेक्षा आपण समजून घेतलं पाहिजे की शाश्वत शेतीसाठी देशी वाण नक्कीच उपयुक्त आहे, व्यावसायिक यशासाठी संकरित वाण उपयुक्त आहे आणि आपल्या आरोग्यासाठी विषमुक्त उत्पादन सर्वात उपयुक्त आहे. आपल्याला माहिती हवी, भीती नाही. संशोधन हवं, गैरसमज नाही आणि संवाद हवा, संघर्ष नाही. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की शेअर करा, कारण खरी माहिती हीच खरी शेतीची गरज आहे. शेवटी शेतकऱ्याची योग्य निवड आणि ग्राहकाची जागरूकता हाच खरी सेंद्रिय आणि सुरक्षित शेतीचा मार्ग आहे. बघितलं ना, देशी आणि संकरित दोघांचाही आपापलं महत्त्व आहे. आता तुमचं एक काम, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, एखादा मित्राला उपयोगी वाटेल तर शेअर करा आणि अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. मी महेंद्र शिवाजीराव सराफ, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद, आभार.